पोलीस अधीक्षक जळगाव महेश्वर रेड्डी यांच्या संकल्पनेतून तसंच अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव श्रीमती कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी चाळीसगाव राजेंद्रसिंह चंदेल यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या प्रमुख उपस्थितीत चाळीसगाव शहर पोलीस ठाणे हद्दीत शालेय विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी विशेष जनजागृती अभियान राबवण्यात आलं. सार्वजनिक ठिकाणी शालेय विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी जनजागृती करून त्यांना आत्मविश्वास व सुरक्षेची जाणीव करून देणं हा मुख्य उद्देश आहे. चाळीसगाव शहर पोलीस ठाणे तसंच जाणीव जागृती ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं 16 जानेवारी 2025 ते 18 जानेवारी 2025 या कालावधीत शहरातील 15 शाळांमध्ये 3660 शालेय विद्यार्थिनींना मार्गदर्शन करण्यात आलं. या अभियानाला मिलिंद पोंक्षे, गौरी संखे यांनी शालेय विद्यार्थिनींना आत्मभान जागृत करण्यासाठी तसंच चांगले वाईट ओळखणे, समाजात सुरक्षित राहण्याचे मार्ग, विचार व संस्कार, स्पर्श, आकर्षण, प्रलोभन, वर्तन, व्यसन अशा महत्त्वाच्या विषयांवर मार्गदर्शन केलं. अशा कोणत्याही समस्या असल्यास शालेय विद्यार्थिनींनी त्वरित 112 या हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधावा. पोलीस दल त्वरित मदत उपलब्ध करून देईल, असं आवाहन यावेळी करण्यात आलं. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.